नमस्कार नमस्कार.
अ, मी कृषी मित्र समाधान जाधव. आज आपण आलेलो आहोत नगरदेवळा.
नगरदेवळा.
अ, दादा, ह्या आपण तुमच्या केळीच्या प्लॉटमध्ये आता उभं आहे.
हो.
तर सुरुवातीला तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं एकदा.
राजेंद्र भीमराव पाटील, राहणार नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद तेवीस चाळीस सत्याऐंशी.
बरं, तुमच्या आपण आता हे ग्रीन पृथ्वी नावाची आपण बॅग वापरली होती दादा तुमच्या केळीच्या प्लॉटला.
हां हां हां
साधारण वापरायला किती दिवस झाले तुम्हाला आता?
हां, वीस ते पंचवीस दिवस.
वीस पंचवीस दिवसापूर्वी. आणि तेव्हा या प्लॉटची कंडिशन काय होती नेमकी?
हां हां, पिवळसरपणा पडला पडलेला होता, आता हिरवेगार चमकतो आहे.
हां हां आणि याची हाईट वगैरे ह्याच पद्धतीची होती का काही कमी होती?
हां हो हां, नाही, कमी होती, तर वाढमध्ये थोडा फरक.
बरं, अजून खाली जमिनीमध्ये असा नरमपणा वगैरे काही जाणवतोय तुम्हाला?
हां हां, भुसभुशीतपणा जाणवतो आहे मग.
बरं, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगायला पाहिजे दादा, ह्या खताचा वापर केला पाहिजे का?
मग केला पाहिजे, केला पाहिजे ना.
मग मग केला पाहिजे, केला पाहिजे.
बरं, चालेल. तुमच्या समाधानातच आमचं समाधान आहे दादा. धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.